महाराष्ट्र पर्व न्यूज, बातमी सर्वांच्या विश्वासाची.
सर्वसामान्य ज्येष्ठ नागरिकांना देशातील मोठ्या तीर्थस्थळांना जाऊन मनशांती तसेच आध्यात्मिक पातळी गाठणे सुकर व्हावे यासाठी सर्व धर्मातील ज्येष्ठ नागरिक व साठ वर्षे व त्याहून अधिक वयाचे आहेत त्यांना राज्य आणि भारतातील तीर्थक्षेत्रांना मोफत भेटीची दर्शनाची संधी देण्यासाठी मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना सुरू करण्यात आली आहे. पासष्ट वर्षे वय व त्यावरील ज्येष्ठ नागरिकांना त्यांच्या दैनंदिन जीवनात सामान्य स्थितीत जगण्यासाठी आणि त्यांना वयोमानापरत्वे येणाऱ्या अपंगत्व, अशक्तपणा यावर उपाययोजना करण्यासाठी आवश्यक सहाय्य साधने उपकरणे खरेदी करणे तसेच मनस्वास्थ्य केंद्र, योगोपचार केंद्र इत्यादीद्वारे मानसिक स्वास्थ्य अबाधित ठेवण्यासाठी मुख्यमंत्री वयोश्री योजना राबवण्यात येत आहे. सांगोला शहरातील ज्येष्ठ नागरिकांनी सदर योजनेचा लाभ घ्यावा असे आवाहन नगर परिषदेचे मुख्याधिकारी तसेच प्रशासक डॉक्टर सुधीर गवळी यांनी केले आहे. सांगोला नगर परिषदेमार्फत अर्ज स्वीकारण्याची प्रक्रिया सुरू झाली असून नगर परिषद कार्यालयातून अर्ज प्राप्त करावेत. मुख्यमंत्री वयोश्री योजनेमध्ये पासष्ट वर्ष व त्यावरील ज्येष्ठ नागरिकांसाठी चष्मा, श्रवणयंत्र, tripod stick, wheelchair, folding walker, commode खुर्ची, knee brace, lumbar belt, cervical collar इत्यादी उपकरणापैकी एका उपकरणाच्या खरेदीसाठी शासनामार्फत तीन हजार रुपयांचे अर्थसहाय्य मिळणार आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी ज्येष्ठ नागरिकांनी अर्जासोबत आधार कार्ड, मतदान कार्ड, पासपोर्ट आकाराचे दोन फोटो, पासष्ट वर्षे पूर्ण असल्याबाबतचा पुरावा, आर्थिक वर्षातील दोन लक्ष रुपयांच्या आतील स्वयंघोषणापत्र, अर्जदाराचे बँकेच्या पासबुकाची झेरॉक्स, अर्जदाराला उपकरणांची आवश्यकता असलेबाबतचा डॉक्टरांचा तपासणी अहवाल इत्यादी आवश्यक कागदपत्रे जोडावे. मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेअंतर्गत साठ वर्षे व त्यावरील ज्येष्ठ नागरिकांना भारतातील विविध तीर्थस्थळांचे दर्शन करता येणार आहे. सदर योजनेचा लाभ घेण्यासाठी ज्येष्ठ नागरिकांनी अर्जासोबत आधार कार्ड, रेशन कार्ड, महाराष्ट्र राज्याचे अधिवासी प्रमाणपत्र, महाराष्ट्र राज्यातील जन्म दाखला, सक्षम प्राधिकारी यांनी दिलेला कुटुंब प्रमुखाचा उत्पन्नाचा दाखला, वार्षिक उत्पन्न रुपये अडीच लाखापर्यंत असणे अनिवार्य आहे किंवा अंत्योदय अन्न योजना, प्राधान्य कुटुंब योजना, वार्षिक उत्पन्न अडीच लाख आत असलेले मात्र प्राधान्य कुटुंब नसलेले शिधापत्रिकाधारक, वैद्यकीय प्रमाणपत्र, पासपोर्ट आकाराचा फोटो, जवळच्या नातेवाईकांचा मोबाईल नंबर, सदर योजनेच्या अटी शर्तीचे पालन करण्याबाबतचे हमीपत्र इत्यादी आवश्यक कागदपत्रे नगर परिषद कार्यालयात जमा करावे. सदर योजनेचा अधिक माहितीसाठी सांगोला नगर परिषदेच्या कर निरीक्षक श्री रोहित गाडे व सचिन पाडे यांच्याशी संपर्क साधावा.